नमस्कार, माझे नाव सारिका अर्जुन यादव. एक दिवस खूप टेन्शनमध्ये असताना खूप नुकसानी, खूप त्रास, बरकता नव्हती कुठल्या गोष्टीत, खूप मी वैतागली होती की कामं होत नव्हती, खूप अडचणी, पैसा असा टिकत नव्हता, चिडचिड, भांडणं, खूप वैतागले घरातले सगळे. पार आमच्या दोघांची इतकी भांडणं रोजच्या दिवसाला, मुलं बाळं टेन्शनमध्ये असायची, खूप त्रास व्हायचा ह्या गोष्टींचा. पण बघता बघता एक दिवस असा उजडला की बाळाजी गुरुजींचा नंबर भेटला. सहज मी फोन केला आणि त्यांनी आम्हाला वास्तू व्हिजिटसाठी सांगितले. आम्ही वास्तू व्हिजिट त्यांनी सांगितलं त्या सल्ल्यानुसार वास्तू व्हिजिट केली. पण दोन हजार एकवीस मध्ये आम्ही वास्तू व्हिजिट केल्यानंतरनं एवढा आम्हाला फरक पडला, एवढा फरक पडला की ज्याला तोडच नाही. त्यांनी खूप सुंदर आम्हाला मार्गदर्शन केले, खूप सुंदर सांगितले कुठे काय काय प्रॉब्लेम आहे काय. खूप सुंदर मार्गदर्शनामुळे आम्हाला खूप प्रचिती आली, खूप उपाय केले. आज आम्ही समाधानी, खूप समाधानी आहोत. धन्यवाद.